नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आपण बेडगच्या आत्ताच्या सद्यस्थितीच्या चाललेल्या राजकारणावर थोडं बहुत बोलणार आहोत, कारण विधानसभा निवडणूक चालू आहे. वीस तारखेला मतदान होईल. आज आहे सोळा तारीख आणि या वीस तारखेच्या मतदानाला महायुतीबरोबर कोण असेल, महाविकास आघाडी बरोबर कोण असेल, वंचित बरोबर कोण असेल, एम I am बरोबर कोण असेल, या संदर्भात आज आपण व्हिडिओ बनवतोय. आज तसं पाहायला गेलं तर विशालदादांची सभा आहे बेडगमध्ये आणि याच्या अगोदर सुरेशभाऊ खाडे यांची सुद्धा सभा झाली होती, फार मोठ्या प्रमाणात झाली होती. मात्र बेडगमधला प्रमुख जो गट आहेत त्या संदर्भात आज आपण थोडी चर्चा करूया. माननीय बेडगचे सरपंच उमेश भाऊ पाटील हे भाजपचेच आहेत, राजेंद्र नागरगोजे सर आहेत, आणखीन बाळासाहेब ओमासे हे सुद्धा बीजेपीचंच काम करणार आहेत, महायुतीचं काम करणार आहेत. मात्र बेडगमधील अमरसिंह दादा पाटील यांचा जो गट होता, अतिशय चांगला मातब्बर गट होता, अतिशय निष्ठावंत असा गट होता, तो गट मात्र यावेळेला बीजेपीच्या स्टेजवर दिसला आणि त्यामुळं ते सुरेश भाऊंचंच काम करतील आणि ते विकासाला साथ देतील असं एकंदरीत चित्र आता दिसत आहे. या बाबी जरी सोडल्या तरी इथं स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि शेतकरी हे सुद्धा भरपूर आहेत. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष भरतभाऊ चौगुले असतील, त्यांचे इतर कार्यकर्ते असतील, त्यांनी मात्र वंचित बहुजन आघाडीला म्हणजेच विज्ञान प्रकाश माने यांना पाठिंबा दिल्याचं स्पष्ट झालेलं आहे. त्यांनी त्या संदर्भात आपणच त्यांची सिरीज लावलेली आहे. आणि दुसरी एक बाब म्हणजे मदन भाऊ युवा मंचचे सुजित भाऊ लकडे यांचा सुद्धा एक स्वतंत्र असा गट आहे आणि म्हणजे मताचा टक्का आहे, एक पाचशे मतं त्यांची आहेत आणि त्या जोरावरच ते सुद्धा कोणाला सपोर्ट करतील हे बघणं गरजेचं आहे. सपोर्ट का म्हटलं मी, कारण सुजित भाऊ लकडे ह्याच्या अगोदर कोणत्याही स्टेजवर दिसले नाहीत. भरतभाऊ चौगुलेंनी भूमिका स्पष्ट केली होती, म्हणजे स्वाभिमानीने भूमिका स्पष्ट केली होती. मात्र मदनभाऊ गटाची मिरज मतदारसंघातील भूमिका अजून अस्पष्ट आहे. कार्यकर्ते वेगवेगळ्या स्टेजवर दिसत आहेत. सलगरची परिस्थिती वेगळी आहे, खंडेराजुरीची परिस्थिती वेगळी आहे, एरंडोलीची परिस्थिती वेगळी आहे, बाकीच्या ठिकाणची परिस्थिती वेगळी आहे. मात्र बेडगमध्ये सुजित भाऊ लकडे हे मदनभाऊ गटाचं प्रामाणिक काम करतात आणि त्यांची परि ते अजून कोणत्या स्टेजवर दिसलेले नाहीत, म्हणजे त्यांची भूमिका नेमकी काय आहे हे आपण जाणून घेऊयाच. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते कोणत्या स्टेजवर दिसले नाहीत. आज विशालदादांची सभा आहे, बानुगडे पाटील सुद्धा येणार आहेत आणि तानाजी सातपुतेंच्या प्रचारार्थ ही सभा असणार आहे. मात्र हे बघणं गरजेचं आहे की या स्टेजवरती असतील का. हे झालं ओव्हरऑल थोडं राजकारण. मात्र महाविकास आघाडीचे तानाजी सातपुते यांच्या बाजूनं नेमकं बेडगमधनं कोण आहे?
हे बघणं गरजेचं आहे. कारण वरवर सोपी दिसणारी मिरज मतदारसंघाची ही निवडणूक फार एका वेगळ्या टप्प्यावरती येत चाललेली आहे. कारण गेल्या दोन दिवसापासून म्हणजे चौदा तारखेपासून चौदा, पंधरा आणि आज सोळा या दोन तीन दिवसामध्ये फार वातावरणात बदल झालेले आहेत आणि हे वातावरण महाविकास आघाडीच्या बाजूकडे सुद्धा थोडं चाललेलं आहे. फार फरकानं काही गोष्टी होतील असं वाटलं होतं, मात्र आता महाविकास आघाडी सुद्धा फाईटला फाईट देताना दिसत आहे. आणि ही जी प्रमुख गावं आहेत, बेडग असेल, आरग असेल, म्हैसाळ असेल आणि मालगाव असेल, ही जी मोठी गावं आहेत, एरंडोली असेल, ही जी मोठी गावं आहेत, या गावांचं मताधिक्य ज्यांच्याकडे झुकेल ते इथले आमदार असतील. हे वास्तव आजपर्यंतचे जे आहे, म्हणजे अजितराव घोरपडे सरकारांच्या पासून चालत आलेले हे वास्तव आहे. या चार गावांना आमदार ठरवायचा असतो, अशी जी परिस्थिती आहे ती परिस्थिती याही वेळेला आहे. मात्र बेडगमधनं उमेश भाऊ पाटील असतील, अमरसिंह दादा पाटील असतील, राजेंद्र नागरगोजे सर असतील, बाळासाहेब ओमासे असतील, संभाजी नागरगोजे डेप्युटी असतील, हे सर्व जे काम करत आहेत ते महायुतीचं काम करायला लागलेले आहेत, म्हणजे सुरेश भाऊ खाडे यांचं काम करायला लागलेले आहेत. आणि संभाजीराजे पाटील जे काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष आहेत, काय काँग्रेस कमिटीचे जिल्हा उपाध्यक्ष आहेत, ते माननीय सभापती मार्केट कमिटी मिरज बापूसाहेब दादा बुरशे यांच्याबरोबर बाळासाहेब नलवडे असतील, आणखीन बरेच कार्यकर्ते असतील, हे कट्टर महाविकास आघाडीचं काम करायला लागलेले आहेत. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे चार गट एका बाजूला, स्वाभिमानी वंचितला पाठिंबा, मदनभाऊ गट अजून सायलंट आहे आणि महाविकास आघाडीचे संभाजीराजे पाटील आणि बापूसाहेब दादा बुरशे. सर्वात महत्वाचे म्हणजे फाईट जरी मिरज विधानसभा मतदारसंघाची असली तरी सर्वात महत्वाची एक फाईट बेडगमध्ये चालू आहे, ती म्हणजे सगळे मातब्बर एका बाजूला आणि दुसऱ्या फळीतील कार्यकर्ते एका बाजूला, अशी जी परिस्थिती तयार झालेली आहे त्याला बेडगची जनता कितपत सपोर्ट करते, महाविकास आघाडीला मताधिक्य देते का महायुतीला मताधिक्य देते का वंचितला मताधिक्य देते, हे बघणं गरजेचं आहे. आणि राहिला प्रश्न एम I एमचा, एम I एमचे महेशकुमार कांबळे आणि बेडग कमान प्रकरण आपल्याला माहितीच आहे, त्यांच्याबरोबर कोणता वर्ग आणि कसा आहे हे बघणं सुद्धा गरजेचं आहे. कारण एक प्रखर भूमिका मांडणाऱ्याच्या पाठीमागं आताचे युवा वर्ग आहे, त्यामुळं ते बघणं सुद्धा गरजेचं आहे. ही बाईट आपण आज इथंच थांबवतोय, मात्र बेडगमधले जे वास्तव आहे ते वास्तव महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यामध्ये टशन फाईट होईल हे निश्चित आहे.